नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात आणि मस्तपैकी सोन सकाळ पडलेली आहे, म्हणजेच आता वाजलेले आहेत 5 वाजत आहेत, 5 4:45 झालेले आहेत. मस्त उठलेली आहे मी आणि बाहेरचं वातावरण अगदी छान आहे. मस्त अशी गुलाबी गुलाबी थंडी पडायला लागलेली आहे. तर दिवाळीच्या सकाळी सकाळी लवकर उठून असतं ते अभ्यंग स्नान, म्हणजे आदल्या दिवशी होतं नरक चतुर्थीला. आणि म्हटलं चला आज दिवाळी आहे तर त्यानिमित्तानेच अजून आपण इथे छानपैकी अभ्यंग स्नानाची सुरुवात करूया. तर मी उठलेली आहे आणि बाकी सगळ्यांनाही उठवते, माझंही आवरून घेते मी आता.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया, आज आहे अभ्यंग स्नान नरक चतुर्दशी, तर त्यानिमित्तानेच तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या दिवशी जे अभ्यंग स्नान असतं त्याची तयारी करून झालेली आहे माझी. तर तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर माझी आंघोळ वगैरे करून झालेली आहे, उठले आहेत सगळे. थोडंसं असं लेटच झालेलं आहे, म्हणजे 4 वाजता काही जाग नाही आली, पण आता वाजत आहे 6 वाजत आलेले आहेत, 5:45 5:30च्या दरम्यान. तर चला आता बघून घेऊया पुढे कशी कशी काय तयारी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला, यश आमचा बसलाय वाट पाहत, आता उठलाय तो.
तर चला म्हटलं दिवाळीची पहाट आहे तर छानपैकी अभ्यंग स्नानाची सुरुवात छानपैकी करूया. तर थोडंसं अगदी डेकोरेट इथे करून घेतलेलं आहे, फुलं वगैरे टाकून घेतली. मग त्याच्यानंतर इथे उपटण ठेवून घेतलेलं आहे. मग आता मी इथे उपटण लावणार आहे यशला आणि सतीशन त्यांना. तर पलकलाही लावणार आहे, पण ती काही नाही म्हणत होती व्हिडिओमध्ये येण्यासाठी. सगळं रेडी करून झालेलं आहे हे बघा, आणि ताटात सगळं ठेवून घेतलेलं आहे छानपैकी. तर आता यशला पाटावर बसवते आणि लावून घेते. तर अशा पद्धतीने मी इथे आज छानपैकी थोडंसं इथे हे सेलिब्रेट करून घेणार आहे, म्हणजे उपटण वगैरे जे असं लावतात ना, तर तसं तर दरवेळेस बाथरूम वगैरे मध्येच असतं, पण आपण काहीतरी विशेष खास दिवस आहे तर खास त्याची सुरुवात झालीच पाहिजे. तर अशा पद्धतीने आमची खास अशी सुरुवात झालेली आहे दिवाळीची. आणि छान वाटतं थोडंसं का होईना, असं जर काही केलं ना तर घरात अगदी म्हणजे भारी वाटत होतं, अगदी छान असं प्रसन्न वातावरण तर झालेलंच होतं. सकाळीच अगदी लवकर उठून का सगळ्या कामांची लगबग जी चालू होते ना, खूप छान दिसते. तर चला, यशचं झालं आहे आवरून, तसं पुष्कळ वेळ लागला लावण्यासाठी, पण इतका लेंथ व्हिडिओ तर मी काय करणार नाही आहे आणि तुमच्यासोबत सगळं शॉर्टकटमध्ये थोडंफार असं शेअर करणार आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे घरातली एक लेडीज असली की तिला घरातले किती कामं असतात. तर म्हणून म्हटलं भरपूर अशी कामं होती मलाही, पण जितक्याही गडबडीत मला घेणं शक्य झालं, कारण घरात असं स्पेशल व्हिडिओ कोणी शूट करणारं नाही आहे, त्याच्यामुळे माझं मीच एकटी सगळं हे करत असते. पलकला थोडंसं रिक्वेस्ट केली, मग तिने थोडंसं हे शूट घेतलेलं आहे, नाही तर माझं मलाच करावं लागतं. मुलांनाही त्यांचे कामं असतात, होमवर्क असतं वगैरे सगळं. तर उपटण लावून झालं, आंघोळीसुद्धा करून झालेले आहेत. मग आता औक्षण वगैरे करून घेत आहे मी इथे, आणि मग औक्षण झालं की नंतर मग सगळं पुढचे चालू होणार आहे. तर यशची, सतीशन त्यांची, माझी तर सकाळीच अगदी आंघोळ झालेली होती. मग त्याच्यानंतर आता संध्याकाळचं रुटीन डायरेक्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे मी. पूजेची वगैरे मांडणी करून घेतली. सतीशन त्यांचं ऑफिस होतं, ड्युटीवर गेले होते ते, त्याच्यामुळे मग सेकंड शिफ्ट होती, ते काही नव्हते घरी. पहिल्या दिवशी जी दिवाळी साजरी केली ना, तर दुसऱ्या दिवशीही केलेली आहे, ते सुद्धा थोडंसं तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर अशा पद्धतीने मी ते मांडणी वगैरे करून घेत असते. तर सगळे दिवे वगैरे लावून घेतले आहे, मांडणी वगैरे करून घेतली, रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर सगळे दिवे लावल्यानंतर त्यांचे पूजा वगैरे करून घेत आहे मी इथे आता. तर सगळेजण रेडीसुद्धा झाले आहे, पलक आणि यश. आता मी इथे दिवे वगैरे लावून घेते. सगळ्यात आधी पूजेला बसण्याच्या आधी दिवे वगैरे लावून घेते. तर ते लावून घेत आहे मी इथे, बाकीचे बाहेर ठेवते आणि त्याच्यानंतर तुळशीजवळ ठेवणार आहे मी इथे दिवा. जास्त तर लावण्यासाठी एवढी म्हणजे खास जागा नाही आहे, पण मी इथे आता दिवे वगैरे जे थोडेफार गॅलरीमध्ये त्या वॉलवर ठेवून घेणार आहे मी इथे, आणि बाकीचे पुढेच ठेवणार आहे थोडेफार. आणि पूजा जिथे मांडणी वगैरे केलेली आहे तिथेसुद्धा ठेवून घेणार आहे मी दिवे वगैरे. तर हे बघा, छानपैकी रांगोळी काढलेली होती पलकने, पिकॉक अगदी मस्त दिसत होता, म्हणजे मोराची रांगोळी काढलेली होती. आणि अशा पद्धतीने मी इथे पूजा मांडणी करून घेतलेली आहे सगळी. आणि पूजेला सुरुवात करण्याआधी आपण अग्निदेवतेचं आव्हान करत असतो, म्हणून सगळे दिवे लावून घेतले, समई लावून घेतली. त्याच्यानंतर माझी आता पूजेला सुरुवात झालेली आहे. तर छानपैकी अशी मस्त पूजा झाली. इथे सगळ्यात पहिल्या दिवशीचं दिवाळी जी होती ती सगळीकडे इथे सेलिब्रेट झाली होती, पण सतीशन त्यांचे ऑफिस होतं म्हणून ते नव्हते घरी. मग म्हटलं तुम्ही येणार तेव्हा मग दुसऱ्या दिवशीही करू आपण सेलिब्रेट. तर मग तेही करून घेणार आहोत दुसऱ्या दिवशीही. आमची आई ह्या वेळेस 2 दिवस दिवाळी सेलिब्रेट करायला भेटलं आणि चांगलंच म्हणावं, आपल्याला देवांची सेवा करायला भेटते तर ते भाग्यच म्हणावं लागेल. तर चला, इथे अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे, कारण आधी संकल्प करून घ्यायचा असतो की पूजा करत आहोत असं वगैरे, तुम्हाला सांगितलंच आहे, कोणत्याही पूजेचा आधी संकल्प सोडायचा असतो, मग त्याच्यानंतर पुढची प्रोसेस असते. मग इथे आता श्रीयंत्र मी यावेळेस घेतलेला आहे, तर त्याची स्थापना मी करून घेणार आहे. त्याच्यावरही अभिषेक करून घेतलेला आहे. तर हे सगळ्या म्हणताना श्रीसुक्तम म्हणून घ्यायचं आहे 16 वेळा. त्याच्यानंतर 108 वेळा लक्ष्मी मातेचा मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, मग त्याच्यानंतर कुबेर मंत्र, अशी सगळी आपल्याला सेवा करून घ्यायची असते. हे सगळं मंत्र स्तोत्र पाठ करून घ्यायचे असतात. तर ते सगळं झालं आणि त्याला खूप टाईम लागलेला आहे. तर इतका टायमापर्यंत म्हणजे 16 वेळा श्रीसुक्तम, मग 108 वेळा 108 वेळा सगळे मंत्र वगैरे जप करणं, तर भरपूर असा टाईम लागतो. तर म्हटलं दिवाळीचा मुहूर्त आहे, तर त्याच्यावरच छोटंसं एक श्रीयंत्र घेतलेलं आहे, तर त्याची स्थापना करून घेऊया. म्हणजे कसं ते ऊर्जित वगैरे होतं, मग त्याच्यासाठी आजच्या दिवशी त्याची स्थापना करून आणि त्याच्यावर जे अभिषेक पात्र ठेवलं होतं.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, तर आज आहे दिवाळी. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे सगळी तयारी करून वगैरे झालेली आहे. दिवे वगैरे लावून घेत आहे मी आता. तर चला, दिवे वगैरे लावून घेणार आहे. आणि खूप सगळी कामं होती, त्याच्यामध्ये खूप बिझी होतो. तसं तर काल पण दिवाळी झाली आणि आज पण झाली, तर 2 दिवस आपण दिवाळी सेलिब्रेट करणार आहोत. तर दिवे वगैरे लावून घेते मी आता. सगळ्या वाता इथे बनवून झालेल्या आहे, तयारी तर झालेलीच आहे. हे घ्या, तिथे ते समईत लावली का ही वात? वात आहे त्याच्यात तेल टाकून. चालतं.
तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी दिवाळी साजरी केली होती. तर त्याच्या पुढचं तर काही घेतलं नाही. त्या दिवशी गेलं होतं फटाके वगैरे खाली काही करण्यासाठी, पण इतकं काहीसं असं नव्हतं, मग त्याच्यामुळे मग पुढचं काही घेतलं नाही. मग हा दुसऱ्या दिवसाचा आहे. मग दुसऱ्या दिवशी छानपैकी अशी पूजा मांडणी तर झालेलीच होती आपली. तसं तर सांगितलं जातं की दिवाळीचे पूर्ण 4 ते 5 दिवस जसं आपण वसुबारस किंवा मग धनतेरसपासून मांडणी वगैरे करत असतो ना, तर त्या दिवसापासून लक्ष्मी मातेची तीच मांडणी राहू द्यावी आणि रोज छानपैकी पूजा अर्चा वगैरे करायची असते. मग पण मग आपली आता ह्यावेळेस 2 दिवस झालेले आहे, सगळं करून झाले आहे. जे बाकी थोडंफार पूजा राहिली होती, मग आजच्या दिवशी हवनही करायचं असतो. लक्ष्मी मातेचं हवन होतं. हवन करणं म्हणजे खूप चांगलं असतं. तर लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर स्वाहा म्हणायचं आणि आहुती द्यायची असते. जी हवन सामग्री भेटते ती घ्यायची, त्याच्यात कमलगट्टेच्या माळा हेही टाकायचे बिया. त्याच्यानंतर मग हवन वगैरे द्या. शॉर्टकटमध्ये व्हिडिओज हे केलेले आहे एडिट, कारण शूट वगैरे करायला मी तुम्हाला मगाशीच म्हटले कोणी नव्हतं, मुलंही सणासुदी असली की ते नाही म्हणतात, म्हणून मग म्हटलं तर चला मग शूट वगैरे करायला कोणी नव्हतं, म्हटलं मग थोडंफार थोडंफार जे काही झालेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया, कारण फेस्टिवल वगैरे असलं की मुलंही नाही म्हणतात शूट करण्यासाठी. मग तेवढं जेवढं शूट घेतलं गेलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने दिवाळी वगैरे साजरी वगैरे करून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर हवन वगैरे करून घेतलेलं आहे. तर हवन वगैरे हे सगळी पूजा करण्यासाठी भरपूर असा टाईम लागतो. तर मग ते सविस्तर वगैरे काही घेतलं नाही एवढं. त्याच्यानंतर मग सगळं करून झाले आहे. त्याच्यानंतर आता इथे तांदूळ वगैरे टाकून घेत आहे आणि जे फराळ होतं ते सगळं इथे डिशमध्ये मांडून ठेवलेलं आहे. मग सगळं अभिषेक वगैरे करून घेतला. मग जे आपल्याकडे चांदीचे कॉईन असतात, शिक्के असतात, त्यांचेही छानपैकी अभिषेक वगैरे करून घ्यायचा. त्यांना स्वच्छ पुसून पाटावर मांडणी करायची असते. जे काही तुमच्याकडे दागिने असतील वगैरे ते सुद्धा ठेवायचे आहे तिथे पूजा करण्यासाठी, कारण वर्षातून एकदाच आपण काढतो आणि त्यांचं म्हणजे धुवून वगैरे होतं, छान पुसून वगैरे होतं, मग ते ठेवायचं. त्याच्यानंतर सगळ्यांनी ते हवनामध्ये आहुती वगैरे देऊन घेतलेली आहे. पलक आहे, यश आहे, मी आहे, मग त्याच्यानंतर सतीश ते आहे. पूजा वगैरे झाली, मग बिल्डिंग खाली आलेलो आहोत. मग छानपैकी आता इथे फटाके वगैरे लावून घेणार आहोत. काल इतके फटाके फुटले होते, दुसऱ्या दिवशी कोणीच नव्हतं म्हणून बरं झालं थोडंफार असं शूट करण्यासाठी आणि आपल्याला स्पेशल घेण्यासाठी, नाही तर मग ते इतकी म्हणजे सगळ्या बिल्डिंगचे लोक सगळे खाली आले होते आणि खूप गर्दी झाली होती म्हणजे, आणि खूप फटाके फुटत होते.
घाबरू नको.
मग आपल्याला कपड्यांना लागण्याची भीती असते, पण जरा मोकळं असलं की मग बरं वाटतं आपल्याला करायला.
फायर निघेल तेवढा.
तर आज इथे मग सतीश ते होते आज घरी, तर मग आज आम्ही थोडेफार इथे फटाके वगैरे लावून घेतलेले आहेत. काल यशने भरपूर असे फटाके फोडले होते. त्याच्यानंतर ही राहिली आमची पूजा वगैरे मांडणी. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे झाली. मग तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि